अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कशा आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त आणि मजेत असाल. तर आपण पहा, हे हा व्हिडिओ जो आहे तो आपण नाही का ह्याच्या निमित्ताने देवाला गेलेलो, देवीला गेलेलो अंबेजोगाईमध्ये. आता श्रावण महिन्यामध्ये ठिकठिकाणी आपण देवाला जाणारच नाही का, छोटा असू दे मोठा असू दे, जे शक्य असेल ज्या गावाला आपण गेलेलो असू त्या त्या ठिकाणचे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवणारच आहे. मी दर्शन घेत आहे तसं तुम्हीही दर्शन घेत राहा. छोट्या मोठ्या जिथं आपल्याला शक्य असेल, जिथं जवळ असू दे लांब असू देत, मंदिर छोटं मोठं असं काहीच नसतं, मंदिर हे मंदिरच असतं. आणि आता हे पण तुळजापूर ह्याच्यामधलं आंबेजोगाईमधलं योगेश्वरी देवीचं मंदिर आहे. ही कोकणा कोकणवासियांची कुलस्वामिनी म्हणून पण ओळखल्या जाऊ जाते. आणि आंबेजोगाईची ग्रामदैवता ही असंही म्हणून आपल्या नाही का जोगेश्वरी देवीचं भव्य दिव्य असं मंदिर आहे. आणि आंबेजोगाईमध्ये आल्यानंतर या मंदिरात येऊन आपण दर्शन नाही घेतलं असं कधी होतच नाही आहे. कारण हे नाही का अतिशय ऐतिहासिक प्राचीन काळापासूनचं हे मंदिर आहे, अगदी जुनं बांधकाम आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, ही देवी जशी की आपण नाही का कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका देवी यांची जशी तीन आदिपीठ समजले जातात, मानले जातात, तसं हेही आपण नाही का आपल्या गावाकडे म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अंबेजोगाई तालुक्यात असं बरंच अंबेजोगाई हे पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा झ मराठवाड्यामधलं जरी ग्रामीण भाग आहे तरी आंबेजोगाईमध्ये बऱ्यापैकी भरपूर असे देवस्थानं आहेत. त्यापैकीच हे आपण नाही का पंचमीच्या निमित्ताने महादेवाची दर्शन घेण्यासाठी आपल्याला मंदिरात यावं लागलं, कारण मुकुंदराज थोडंसं लांब पडतं आणि लांब असल्या कारणाने चालत यायचं असेल तर वेळ अभावी नाही का आता आपल्याला नंतर पुण्यालाही जायचं आहे, तर त्यामुळं आपण इथल्या इथं आलेलो असं म्हणजे नाही का जवळच्या जवळ हे गावामध्ये मंदिर आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मंदिरामध्ये सणावाराच्या निमित्ताने गर्दी असतेच. आणि शिवाय नंतर आपण हे इकडं ह्याला पण गेलेलो नाही का, kaalbhairvnath मंदिराला गेलेलो, जे जे जवळ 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 आहेत एका म्हणजे थोडे जवळ असतील अशा मंदिराला आपण भेट दिलेली. काकून तर आज जाऊन नाही का शिवामूठ अर्पण केली होती. थोडक्यात नाही का काय काय केलं होतं तर मूठ भरून नाही घेतले पण होतं तेवढं जेवढं शक्य होईल तेवढं तिनं केलेलं होतं. मी फक्त व्हिडिओ करत होते आणि दर्शन घेत होते. मला जेव्हा दर्शन घ्यायचं होतं तेव्हा मी दुसऱ्यांना व्हिडिओ करायला दिले होते. पण विषय असा की जे होतं तेवढं केलं होतं. तर कसं वाटलं तुम्हाला, मिळालेली माहिती कशी वाटली? तुम्हीही दर्शन घ्या मित्र आणि मैत्रिणींनो.